नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झाममध्ये यापूर्वी जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत, म्हणजेच आपण त्याला PYQ म्हणतो, प्रीव्हियस इयर क्वेश्चन्स, ते पाहणार आहोत. त्याचबरोबर या वर्षीच्या पॅटर्ननुसार नवीन क्वेश्चनसुद्धा यामध्ये ॲड केलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला यामधील मोस्ट ऑफ क्वेश्चन्स रिपीट होणार आहेत. ठीक आहे, एक्झामला काही दिवसच शिल्लक आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे, जास्तीत जास्त मॉक टेस्ट सोडवायचे आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर आजपर्यंत एकूण 10 ते 11 मॉक टेस्ट अपलोड केलेले आहेत, त्या तुम्ही देऊ शकता, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर या मॉक टेस्टची PDF जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. आपल्या चॅनलवर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहीत असतील तर व्हिडिओ पाहता पाहता तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये याची उत्तरेसुद्धा कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे, किंवा तुम्ही हे क्वेश्चन जे आहे ते तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला नंतर याचं रिव्हिजन करता येईल. आजचा व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्यक्तीचा वर्तनावर परिणाम करणारा घटक कोणता? व्यक्तीचा वर्तनावर परिणाम करणारा घटक कोणता? याचं उत्तर आहे सामाजिक वातावरण. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे हे विधान कोणाचे आहे? मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे हे विधान कोणाचे आहे? याचं उत्तर आहे ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटल यांनी हे विधान केलेलं आहे की मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. पुढील प्रश्न आहे, मुलांमध्ये समूहात काम करण्याची क्षमता वाढवण्यासाठी काय करावे? हा सुद्धा PYQ आहे मित्रांनो, यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. मुलांमध्ये समूहात काम करण्याची क्षमता वाढवण्यासाठी काय करावे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गटक्रिया आयोजित कराव्यात. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते हे कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? प्रत्येक व्यक्ती वेगळी असते हे कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? उत्तर आहे व्यक्तिमत्व विकास. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बालकाचा मानसिक विकास कशावर अवलंबून असतो? हे सुद्धा PYQ आहे. बालकाचा मानसिक विकास कशावर अवलंबून असतो, महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे, स्टार करून ठेवा. याचं उत्तर आहे अनुवंशिकता आणि वातावरण. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. बालकाचा मानसिक विकास अनुवंशिकता आणि वातावरणावर आधारित असतो. पुढील प्रश्न आहे, कोणता विकास एकसंध व सातत्यपूर्ण असतो? कोणता विकास एकसंध आणि सातत्यपूर्ण असतो? उत्तर आहे संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास हा एकसंध आणि सातत्यपूर्ण असतो. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, लर्निंग बाय डुईंग हे तत्व कोणत्या शिक्षण तज्ज्ञाने मांडले? लर्निंग बाय डुईंग हे तत्व कोणत्या शिक्षण तज्ज्ञाने मांडले? याचं उत्तर आहे जॉन ड्युई. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, IQ म्हणजे काय? IQ म्हणजे काय? क्वेश्चन सोपा वाटत असेल तरीही काही जे स्टुडंट आहेत ते नव्याने या भरतीची तयारी करत आहेत, त्यामुळे सर्वच्या सर्व बेसिकपासून हार्ड लेवलपर्यंत आपण क्वेश्चन्स घेतलेले आहेत. याचं उत्तर आहे इंटेलिजन्स क्वेश्चन. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे इंटेलिजंट क्वेश्चन हे याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बालवयातील खेळामधून कोणता विकास होतो? हा सुद्धा यापूर्वीच्या एक्झाममध्ये आलेला क्वेश्चन आहे. बालवयातील खेळामधून कोणता विकास होतो? उत्तर आहे सर्वांगीण विकास. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, शिक्षणात सकारात्मक प्रेरणा देण्याचे साधन कोणते? शिक्षणामध्ये सकारात्मक प्रेरणा देण्याचे साधन कोणते आहे? याचं उत्तर आहे बक्षीस. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बुद्धिमत्ता ही परिस्थितीवर योग्य प्रकारे प्रतिक्रिया देण्याची क्षमता आहे हे विधान कोणी केले? याचं उत्तर आहे थॉर्नडाईक. पर्याय क्रमांक 3 याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, सामाजिक शिक्षण हे कोणत्या प्रकारे दिले जाते? PYQ आहे हे. सामाजिक शिक्षण हे कोणत्या प्रकारे दिले जाते? याचं उत्तर आहे समूह क्रियेद्वारे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे समूह क्रियेद्वारे सामाजिक शिक्षण दिले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षणात विचारशक्ती वाढवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त ठरते? शिक्षणात विचारशक्ती वाढवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त ठरते? याचं उत्तर आहे प्रश्नोत्तर पद्धत ही शिक्षणामध्ये विचारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालकाचा विकास हा कसा असतो? बालकाचा विकास हा क्रमशः व सातत्याने होणारा असतो. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कोणता वयोगट सहकाऱ्यांचा प्रभाव यासाठी महत्त्वाचा मानला जातो? हा प्रश्न सुद्धा PYQ आहे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. किशोरावस्था हा जो वयोगट आहे हा सहकाऱ्यांचा प्रभाव यासाठी महत्त्वाचा मानला जातो. पुढील प्रश्न आहे, मन म्हणजे काय? मन म्हणजे काय? याचं उत्तर आहे भावना, विचार आणि इच्छा यांचे केंद्राला मन असे म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 2 याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, शालेय अपयश टाळण्यासाठी काय आवश्यक आहे? शालेय अपयश टाळण्यासाठी वैयक्तिक मार्गदर्शन आवश्यक आहे. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, ऑब्झर्वेशन म्हणजे काय? ऑब्झर्वेशन म्हणजे काय? याचं उत्तर आहे पाहणे आणि नोंद करणे. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पाहणे व नोंद करणे म्हणजेच ऑब्झर्वेशन असा त्याचा अर्थ होतो. पुढील प्रश्न आहे, बालकाचे बौद्धिक विकास मोजण्यासाठी कोणती चाचणी वापरतात? बालकाचे बौद्धिक विकास मोजण्यासाठी कोणती चाचणी वापरतात? याचं उत्तर आहे बुद्धी चाचणी. पर्याय क्रमांक 2 याचा आन्सर आहे बुद्धी चाचणी हे बालकाचा बौद्धिक विकास मोजण्यासाठी वापरले जाते. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे वर्तन सुधारण्यासाठी शिक्षक काय करू शकतो? विद्यार्थ्यांचे वर्तन सुधारण्यासाठी सकारात्मक बळकटी देणे हे शिक्षक करू शकतात. पुढील प्रश्न आहे, बालक शिकताना काय करू इच्छितो? हा सुद्धा PYQ आहे. पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे खेळत शिकणे. पुढील प्रश्न आहे, पियाजे यांच्या मते संज्ञानात्मक विकासाची पहिली पायरी कोणती? पियाजे यांच्या मते संज्ञानात्मक विकासाची पहिली पायरी कोणती आहे? याचं उत्तर आहे संवेदी गतिक व्यवस्था. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षणातून सामाजिक समायोजन होण्यासाठी कोणते वातावरण आवश्यक आहे? शिक्षणातून सामाजिक समायोजन होण्यासाठी सहयोगी व समजूतदार वातावरण आवश्यक आहे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती प्रेरणा अंतर्गत आहे? खालीलपैकी कोणती प्रेरणा ही अंतर्गत आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ज्ञान मिळवण्याची इच्छा. ज्ञान मिळवण्याची इच्छा ही प्रेरणा अंतर्गत प्रेरणा आहे. पुढचा प्रश्न आहे, बच्चा अपने अनुभव से सीखता है हे कोणत्या शिक्षण संकल्पनेशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे अनुभव आधारित शिक्षण. पर्याय क्रमांक 2 याचा आन्सर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, जे की TET एक्झामसाठी महत्त्वाचे असे आहेत मानसशास्त्र या विषयासंबंधित. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.